किंवा महाराष्ट्रीय शब्द कळाला का? माणसं काय म्हणतात, ही कोण आहे? ही महाराष्ट्रीय, ही बंगाली आहे. बंगाल मधला आणि बंगाली, महाराष्ट्रातला आणि महाराष्ट्री असा शब्द येत असतो त्या देशाच्या नावानं. तर इथं उत्तरी शब्द आहे, म्हणजे उत्तर अवस्थेमधला. उत्तरी शब्द कळाला का? महाराष्ट्री म्हणजे महाराष्ट्रातला, तसं उत्तरी म्हणजे उत्तर अवस्थेमधला. पूर्व अवस्थेचं नाव आहे जीव अवस्था आणि उत्तर अवस्थेचं नाव आहे ब्रह्मीभूत अवस्था. ब्रह्मीभूत कार्या होतसे जीवदशा पूर्व अवस्था. त्या जीवदशेच्या उत्तर अवस्थेचं नाव आहे ब्रह्मीभूत अवस्था. ब्रह्मीभूत अवस्थेमध्ये जे जे निर्माण झालंय, गाथा, ज्ञानेश्वरी, ग्रंथ, दिंड्या, काय जे झालंय उत्तर अवस्थेत जेवढं निर्माण झालंय ते सांभाळा. असं जर सांभाळलं ते तर वाढले अंतरी प्रेम सुख. आपोआपच प्रेम सुख मधून वाढल. आता कसं आहे, मधून वाढणं आणि बाहेरून उष्ण आणणं. घरच्या घरी जर मिळालं तर बाहेर जाईल का माणूस? माणूस हाटलावर आवडीनं का खातय? बायको तशी घरी करून देत नाही म्हणून. काही काही बाया बी खोडीपणा केल्याशिवाय राहत नाही. मग माणूस म्हणते तिकडं हाटलावर जाऊन आलेलं बरं. हाटलावर कसं असतंय, घाम पुसू पुसू केलेलं असतंय, त्यामुळं चवदार राहतंय महाराज ते. त्याला वेगळं मीठ वापरायची गरज भासत नाही. त्यामुळं तिथली टेस्ट इथं घरी नसते. हा, अहो घरीच मिळाल्यावर जो अमृता ते ठेवी तो कांजी केवी सेवी तैसा स्वसुख अनुभवी न भोगी वृद्धी. बाह्य विषयाला त्याला घेणं देणं राहत नाही. मधूनच प्रेमानं सुख मिळालं. काय मधूनच प्रेमानं सुख जर वाढलं तर महाराज माणूस बाहेर कशाला जात? वाढले आंतरिक प्रेम. आणि कसं असतं या बघा.